अगदी चार महिन्यांच्या बाळाला गटारात फेकून दिलं, पण का हे आपण पाहूच. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओमध्ये पाहू शकता की हा माणूस गटारामधून एका बाळाचा पडलेला गर्भ हा डब्यात भरत असताना दिसत आहे. बरेच जण याला मूल म्हणत आहेत तर काही जण याला अबॉर्शन केलेले भ्रूण म्हणून संबोधत आहेत. ही घटना पाहून घोर कलियुग आलंय असंच म्हणावं लागेल. आजकाल दर दिवसाआड अशा घटना पाहायला आणि ऐकायला मिळतातच. लोकांनी संस्कार आणि संस्कृती विकूनच खाल्ली आहे असंच म्हणावं लागेल. दृश्यांमध्ये तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे हा माणूस त्या बाळाला गटारातून काढत आहे आणि एका डबीमध्ये भरत आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला आहे. मात्र व्हिडिओ कुठचा आहे हे अद्यापही स्पष्ट झालेले नाही.